हॅलो, हाय, मी पूजा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आता मी सकाळी लवकर उठले. आज गुरुवार आहे आणि मटक्यातलं आहे ना पाणी सगळं उंबरठ्यावर शिपडायचं असते. तर मी रोज तर नाही करत, पण उपासाच्या दिवशी वगैरे करते. तर इथं असं साईडला पाणी टाकायचं असते मटक्यातलं. तर मला पण एवढं काही माहिती नाही, पण म्हणतात पित्र आपले उंबरठ्यावर बसलेले असतात, उंबरठ्याच्या बाजूला. तर ते पण पाणी पिण्यासाठी बसलेले असतात. म्हणून मग असं मटक्यातलं सकाळी उठून पाणी टाकायचं आणि छान असं पुसून घ्यायचं. तर मी तेच कसरत होती. तर चला मग, तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. ते इथे मी फरशी पुसायला बकेट घेतली आणि त्याच्यात जे आपलं लिक्विड असते ना कुठलंही फरशी पुसायचं ते घ्यायचं आणि अर्धा चम्मच हळद टाकली आणि 1 चम्मच मीठ. तर तुमच्याकडे खडे मीठ असेल तर फारच चांगलं, माझ्याकडे नव्हतं तर मी साधं मीठ घेतलेलं आहे. तर फरशी वगैरे पुसून घेते आणि देवाचं सगळं सामान आज काढणार आहे. तर आंघोळ वगैरे सगळं आवरून घेतलं आहे. मुलं गेले शाळेला, तर आधी आहे ना मुलांचं वगैरे सगळं आवरून घेत असते. कारण काय आहे, मुलांचे डबे वगैरे, मग मुलांना शाळेत उशीर झाला ना की गेट बंद झालं की मग मुलांना शाळेत घेत नाही. त्याचसाठी मग मी मुलांचं वगैरे सगळं आवरून घेतलं आहे. म्हटलं आपलं देवपूजा वगैरे सगळं दिवसभर चालू राहणार. तर छान अशी आंघोळ वगैरे झाली आणि देवांचे सगळे हार माळा वगैरे एका साईडला टेबलवर काढून घेते आणि देव आज घासायचे आहेत मला. कारण काय झालं आहे, काल माझं घासणं नाही झालं, कारण पावडर माझी संपलेली होती, मग विकत आणायची होती त्यासाठी, कारण देव घासायचे म्हटले तर. आणि म्हणून म्हटलं मग चला आता सगळं सामान काढूया आणि छान अशी निवांत पूजा करूया. तर दिवे वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. तर आता 7 दिवस आहे ना, आजपासून ज्यांना पण पारायण वगैरे करायचं असेल श्री गुरुदेव दत्तांचं तर करू शकता. आता गुरुदेव दत्तांचं नवरात्र बसणार आहे म्हणतात, आजपासून 7 दिवसाचं असते. तर आजपासून पकडायचं आणि पुढल्या गुरुवारी 4 तारखेला उठणार. तर आम्ही करते, पण काय झालं आहे, माझे मुलं आहेत ना खूप लहान आहेत, म्हणजे एवढे लहान नाहीत पण आहेत ते. ते काय करतात मग हॉलमध्ये खेळतात आणि हॉलमध्ये माझं देवघर आहे ना, तर काय पाडाय गिडायची भीती वाटते, कळस म्हणा किंवा दिवा म्हणा. तर मी पारायण 7 दिवस करणार, पण फक्त वाचायचं, पूजा वगैरे असं काही मांडणार नाही. आणि दिवा आहे ना, अखंड दिवा लावणार आहे साईडला देवघरातच. तर छान अशी पूजा वगैरे करून घेते. तर आज सर्व ताईंना, मैत्रिणींना, बहिणींना, सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या आणि गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. देवीच्या चरणी हीच प्रार्थना की तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो देवी माता आणि तुमच्यासोबत माझं पण करो. आणि असो, तर आजपासून आज सगळ्यांचे उपवास असतात गुरुवारचे, तर मी पण गुरुवार वगैरे पकडणारच आहे आज.
आणि तसं पण आम्हाला म्हणजे माझ्या आजी सासू आहे ना, गुरुदेव दत्तांचं खूप करायच्या, खूप म्हणजे खूपच म्हणजे देवांचं ते करायच्या. तर माझ्याच्यानं ते एवढं काही होत नाही, जेवढं होते तेवढं करते मी. असं काही मी कोणाला सांगत नाही की तुम्ही असं करा आणि तसं करा. कसं कसं आपली आपली इच्छा असते करायची न करायची. तर मग आजपासून आहे ना मी 7 दिवसाचे उपवास वगैरे पकडायचं चाललं आहे माझं आणि पारायण वगैरे करायचं. बाकी पूजा अशी काही मी मांडणार नाही, फक्त आज गुरुवार आहे तर गुरुवारची पूजा वगैरे मांडणार आहे. आणि स्वामींचे गुरुवार पण मला करायचे आहेत, तर आजपासून चालू करणार आहे मी. तर ते पण पूजा आणि देवीची पूजा दोन्ही सोबतच मांडणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ येणार आहेत. तर बघू शकता, तर तेच आरतीचं वगैरे सगळं सामान वगैरे काढणं चालू आहे माझं, जेणेकरून काय होणार, वेळेवर धावपळ वगैरे होणार नाही. आणि सगळं चेक करून घेत आहे साफसफाई करताना. काही कसं आहे, कॉक्रोच तर नाही आहेत, पण काही सांगता येत नाही, एखादं आलं असेल तर. तर तेच मग साफसफाई वगैरे थोडंसं मंदिर वगैरे छान पुसून घेणार आहे. तर सगळं मी इथं काढलेलं आहे, भागवतगीता वगैरे सगळं. तर माझा मोठा मुलगा आहे ना, तो कधी कधी भागवतगीता वाचते, म्हणून मी वरतीच ठेवते. आणि माझं तर काही होत नाही, कधी कधी मी पण वाचायचा प्रयत्न करते, पण भागवतगीतेचे काय नियम असतात ते पण असे कुठं पण घेऊन पुस्तकासारखं आपण वाचू नाही शकत. एकाच ठिकाणी आसनावर बसून व्यवस्थित पद्धतशीर असे भागवतगीता वाचायची असते, नाहीतर मग काय कुठेही सोफ्यावर बसून किंवा बेडवर बसून असं चालत नाही. त्याच्यामुळे मग एका ठिकाणी बसून होत नाही माझ्याच्यानी. तर होईल तेव्हा मी करते, असं काही नाही होत नाही म्हणून, पण वेळ असला ना तर मी वाचते, असं काही नाही. मला वाचण्याची तशी पण आधीपासून खूप आवड आहे, पण आता काय झालं आहे, मुलांमुळे माझं होत नाही. आणि संध्याकाळी पण मुलांना ट्युशनला सोडा, घ्यायला जा, परत सगळ्या गोष्टी असतात. तर छान असं पूजा वगैरे टेबल वगैरे सेट करून घेते. आणि एका साईडला आहे ना थोडंसं हे आहे, त्याच्यामुळे मग मी असे पेपर लावलेला, जेणेकरून छान असं देवघर बसेल. तर इथं चेक करत होती इकडून बसते का म्हणून. तर तेच चाललं आहे देवपूजा वगैरे आवरा चिवरायचं. आणि मी गंगाजल वगैरे उपवास वगैरे असले ना, सगळं मंदिर काढून गंगाजलनी पुसून साफ करून सगळ्या गोष्टी करत असते. तर हे मी विकत आणलेलं आहे गंगाजल, कारण आपण काही हे जात नाही, म्हणजे मी तर कधी गेले नाही अजून. तर बघू योगाला तर देवाने बोलवलं तर नक्कीच जाऊ गंगा स्नान करायला. तर असो, तर बघू शकता छान असं आवरून वगैरे घेते देवांचं. तर आज सर्वांचे उपवास असतातच गुरुवारचे आणि आजपासून स्टार्ट करतात. जर स्वामींचे जर तुम्हाला गुरुवार करायचे असतील तर तुम्ही आजपासून सुरुवात करू शकता. आणि जर याच्या आधी पण कोणी चालू केले असतील तर काही हे नाही, हरकत नाही. कधी पण जेव्हा मनात आपली जेव्हा वाटलं ना आपल्याला मनातून की स्वामीची सेवा करायची, तेव्हा कधी पण आपण गुरुवारची सुरुवात करू शकतो. फक्त अमावस्या नसली पाहिजे त्या गुरुवारी.
आणि झालं मग. तर कधी पण चालू करू शकता. तर मला खूप दिवसाचेच करायचे होते, आज करते उद्या करते म्हटलं जाऊ दे. आज गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला आणि देवीचे पण गुरुवार होतात आणि स्वामींचे पण गुरुवारांची सुरुवात होते छान अशी. तर म्हटलं चला आजपासून करून घेऊया. तर मंदिर पण छान मी गंगाजलनी साफ करून घेत आहे. आणि किती छान असं म्हणजे माझं हे ना हे गावावरून आणलं आहे मी स्पेशल असं शेगाव, आमच्या तिकडे शेगाव बुलढाणा जिल्हा आहे ना, मी शेगाववरून, आमचं गाव लांब आहे तिकडे तेल्हारा साईडला, तर तेल्हाऱ्यावरून घेतलेलं आहे मी देवघर हे 4000 रुपयाचं तेव्हा, म्हणजे याला 3 वर्ष झाले असतील, 3-4 वर्ष झाले असतील. तर तेव्हा मी 4000चं घेतलेलं हे, 3800चं काहीतरी घेतलेलं आहे देवघर. आणि सागवानी आहे बरं का. तर छान असं रेड कलरमध्ये पण येते सागवानी आणि नॉर्मल पण येते. तर मी असं नॉर्मल घेतले, कारण रेड कलरचं काय होते आहे ना, ते खूप मग असं खराब दिसायला लागते त्याची पॉलिश गेली की, म्हणून मग म्हटलं नको हेच घ्यावं. तर बघू शकता खूप छान देवघर निघालेलं आहे आणि डिझाईन नक्षी वगैरे खूप छान काम केलेलं आहे त्याला. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये वगैरे बघतच असाल. तर असं छान असं देवघर वगैरे त्याला जेवढं साफ करसाल तेवढं छान निघते. तर मी पाण्याने फार कमी करते, नॉर्मल कपड्यांनीच पुसून घेते. पण बघू शकता देवघर वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. त्या उंबरठ्याची पूजा वगैरे करायची आहे मला, तर त्यासाठी 2 दिवे वगैरे लावून घेतले. हळदी कुंकाचं चौक काय म्हणतात त्याला, पंचवाडा आणि दिवे वगैरे लावून घेते. तर छान असे दिवे आणि पंचपाळा भरून घेतलेला आणि हळदीचं उटणा लेपन केलेलं. जर तुम्हाला लेपनचा व्हिडिओ बघायचा असेल ना तर माझ्या चॅनलचं नाव Pooja shitre आहे, तर नक्की तुम्ही बघा. शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे मी तर हळदी लेपनचा, आणि हळदी लेपन पण छान केलं आहे, बनवलेलं आहे. आणि बघू शकता. तर आता मी उंबरठा आधीच मी सकाळी तुम्हाला दाखवलंच पहिले व्हिडिओच्या स्टार्टिंगला उंबरठा वगैरे छान क्लीन करून घेतलेला आहे आणि छोटीशी रांगोळी काढलेली आहे. मुलं काय करतात पायाने खूप घाण करून जातात मग, म्हणून छोटीच काढली, कारण काय मुलांचा धक्का वगैरे लागतोच किती नाही म्हटलं तरी. तर मग त्यासाठी छोटी वगैरे रांगोळी काढून घेतली छान आणि छान असं आता हळदी लेपन वगैरे करून घेते. आणि दरवाजाला पण वरती करायचं आणि छान असं घट्ट करायचं. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवून जेवढं होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतच आहे. तर मी आतल्या साईडनं आहे ना, ही जी बाजू दिसते ना तुम्हाला व्हाईट कलर, ती आतल्या साईडची आहे, तर तिकडून नाही लावत आहे, कारण आहे ना मग मुलं काय करतात सारखं पाय लावतात, पूर्ण घरात हळदीचे पाय होतात म्हणून. तर असो, तर छान असं लेपन करून घेत आहे. आणि आधीच मी देवीचे पावलं वगैरे काढलेले बाहेर आणि जेवढं थोडं थोडं साईडला पण उंबरठ्याला करून घ्यायचं, जेणेकरून काय होणार निगेटिव्ह ऊर्जा म्हणा, शक्ती म्हणा आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही किंवा काही पण गोष्टी असतात ना, तर त्या आपल्या घरात येणार नाहीत. चांगल्याच गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी राहणार. म्हणून उपवास गुरुवारी तर नेहमी करतातच, तर मी करतच असते. अमावस्येला वगैरे पण करते, पौर्णिमेला, परत गुरुवारी, ज्या दिवशी मला उपवास वगैरे असतात ना त्या दिवशी मी करतच असते. तर नेहमी सारखं सारखं नाही करत, पण गुरुवार, पौर्णिमा वगैरे असं करत असते आणि उपवास असला मधात तरी करते. तर बघा किती छान असं उंबरठा लेपन घेत झालं आहे. जास्त पातळ नाही करायचं, घट्ट करायचं, जेणेकरून का होते लगेच सुकते पण आणि छान असं उंबरठ्याला बसते पण. तर बघा किती छान असं बसलेलं आहे उंबरठ्याला. तर उंबरठ्याला छान असं बसून घ्यायचं, म्हणजे छान असं लेपून घ्यायचं त्यांनी हळदीने. आणि बघा किती छान असं प्रसन्न वाटते. आणि धूप वगैरे लावली, अगरबत्ती वगैरे, पूजा वगैरे केली नाही की अजूनच प्रसन्न वाटते. तर छान असं लेपन करून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं घट्ट असं. तर मी तेच कुठं जिथं आले ते करत होते सारखं सारखं. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि दुसरा पण व्हिडिओ येणार आहे पूजेची मांडणी वगैरे. तर कारण काय एका व्हिडिओत एवढ्या गोष्टी पॉसिबल होत नव्हत्या, नाही तर मग काय होते व्हिडिओ फार लंबा होतो, लांब होतो. त्याच्यापुढे मग म्हटलं संध्याकाळची पूजा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये शूट करूया. तर पूजा वगैरे छान दिवे वगैरे लावून घेतली, धूप वगैरे ओवाळून घेतली आणि छान एकदम खूप छान सुगंध, प्रसन्न वातावरण वाटत आहे. बघू शकता उंबरठ्याच्या नेहमी पाया लागायचं. आणि आपण जेव्हा बाहेरून आतमध्ये येतो ना तर नेहमी राईट पाय आणि उजवा पाय आपला घरात टाकून घ्यायचा आणि नंतरच आतमध्ये यायचं. तर कारण आपल्या घरची लक्ष्मी आपणच आहोत म्हणून. तर बघू शकता असं माझं मेन डोर आहे आणि डोरला मी श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहिलेलं आहे, तोरण वगैरे छान असे आणि छान असं उंबरठा लेपन वगैरे झालेलं आहे. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय सर्वांना.